या कराड तालुक्याला दिशा देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करायचं आहे. कुणीतरी बाहेरून येऊन या कराड तालुक्याला, कराड तालुक्याचा स्वाभिमान दुखवण्याचं काम करतंय, याला आपल्याला या वेळेला जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. काल परवा कोणीतरी म्हटलं की तुमच्या उमेदवारांनी इंटरव्ह्यू दिला का? तुम्ही सगळ्यांनी बसलेल्या बघितले. मी महाराष्ट्राच्या संचालन समितीमध्ये होतो, मीच इंटरव्ह्यू घेणारा जिल्ह्यामध्ये होतो आणि विद्या वेताळ, नीलम पिसाळ, अमित पाटलांनी इंटरव्ह्यू दिलेले फोटो सुद्धा आहे. पण या लोकांना का तिकिटा नाकारल्या? ज्यांना या पंचायत समिती गणामध्ये तिकीट दिले ते कुठे आले होते इंटरव्ह्यू द्यायला? त्यांचा सर्वे कुणी केला? विद्यमान आमदार सांगतात की सर्वेमध्ये अमका फुडवता आणि तमका मागवता. आज इथली समस्त जनता, तुम्ही सर्वे बघा, आता जनता बघा पुढे किती बसलेले आहे. तुम्ही सर्वेच्या नावाखाली एखाद्या कार्यकर्त्याला गाडण्याची भाषा करता, एखाद्या कार्यकर्त्याचं राजकारण समाजकारण संपवण्याची भाषा करता. अशा प्रवृत्तीला कराडची जनता कधीही माफ करणार नाही. मित्र, अनेक गोष्टीचं आमिष दाखवलं जातंय, अनेक लोकांना भीतीचं वातावरण निर्माण केलं जातंय, परंतु मी दाव्याने सांगतो, या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये रामकृष्ण वेताळनं अनेक गावामध्ये निधी आणलेला आहे. गेल्या वेळेला या गणातून सुरेश कुंभारना तुम्ही निवडून दिलं. या करवडी गावामध्ये माझ्या नेतृत्वात सुरेशराव किती निधी आलाय तुम्ही उठून सांगा. तुमचा साठ लाखाला, मी आणलेला किती आणला?
जवळपास एक दीड दोन कोटीचा निधी मी या करवडीमध्ये आणलेला आहे. गेल्या दीड वर्षापूर्वी नुसते तीस ते चाळीस लाख रुपये पंचवीस पंधरातले आपण इथं टाकले. तुम्ही दोन वेळा विधानसभा लढला, आता आमच्या जीवावरती आमदार होऊन सांगता की मी निधी आणि निधी दिलाय, अमुक दिले. गेल्या दहा वर्षामध्ये या गावामध्ये एक फुटका मनी आला का? आमदार व्हायच्या अगोदर यांचा फुटका मनी आला का? सांगावं करवडीकरांनी, या भागातल्या लोकांनी एक फुटका मनी टाकला नाही. आमच्या जीवावरती आमदार होऊन तुम्ही आम्हाला धमकावण्याची भाषा करत असला तर ही कराडची जनता तुमची भाषा ऐकून घेणार नाही. कुठल्याही गावामध्ये जावा, गेल्या दहा वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये विकासाचा निधी देण्याचं काम हे रामकृष्ण वेताळनं केलेलं आहे. मित्र, राजकारणामध्ये संविधानिक पदावरती गेल्यावरती प्रत्येकाला हे विकास काम करावंच लागतं. कोणी काही पदरच्या पैशानं, खिशातल्या पैशानं विकास करत नाही. तुम्हाला इथं समोर बसलेल्या जनतेने मतं दिली, तुम्हाला निवडून दिलं, तुम्हाला धमकावण्यासाठी निवडून दिलं, तुम्हाला कार्यकर्त्यांना बाजूला करण्यासाठी निवडून दिलं. काही जण म्हणताय की आमचा माल हा स्वतःचा गट तयार करायचा आहे. भारतीय जनता पार्टी सारखा एक परिवाराचा पक्ष, एक महासागरासारखा असणारा पक्ष कधी असल्या गोष्टीला भीक घालत नव्हता. परंतु तुम्ही या तालुक्यामध्ये सामान्य कार्यकर्त्याची गळचेपी करून आपल्या मनाचं राज्य करण्यासाठी अनेक प्रकार तुम्ही या कराड तालुक्यामध्ये केले. परंतु या जिल्हा परिषदेमध्ये या तालुक्यातली जनता तुम्हाला माफ करणार नाही. मित्र, दोन तीन दिवसापूर्वी अनेक काय काय बोलायला लागलेत, कुठं कुठं अफवा काय काय पसरवायला लागलेत. मला एक जण म्हणले की असे म्हणतात की ती सीट या तिन्ही सीटात तीन नंबरला. काल परवा इथं चाचा इथं मला वाटतंय सभा झाली कोणाची तरी, पंचवीस माणसं होती. किती माणसं होती? त्यातली बाहेरची वीस आणि इथली मला वाटतं पाचच असतील, सात. आज तुमच्यावरती ही वेळ आली. इथं बसलेला एकही कार्यकर्ता कुणी आम्ही निरोप दिलेला नाही. एक मेसेज टाकला आणि या ठिकाणी या जिल्हा परिषद गटातल्या गावातले लोंढेच्या लोंढे या ठिकाणी या समोर आपल्या समोर बसलेले आहेत.